पाहिला उद्वेग सुखाची केवळ.
ओ भोगेल ते फळ संचिताचे, भोगील ते फळ संचिताचे, हो ठेविले आनंद तैसे तिया राहावे, ठेविले आनंद तैसे तिया राहावे.
भोगिले ते फळे संचितांचे. कारण का मनुष्य जन्मानंतर कर्म भोगावच झाले, कर्म तैसे भोगायासी आले.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
ओ हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता,
हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता. झाले कर्म तैसे भोगाले. कर्म भोगावंच लागतं. तिघ जण मुंबईला निघाले, लक्षात ठेवा. तिघ जण मुंबईला निघाले. मुंबईला म्हणजे श्रीनाथ म्हसोबाकडे म्हणजे काय मागायचंय माग की म्हणले. अरे देव कुठे देतो का म्हणले. अरे मागून तर बघ, टाइमपासला काय म्हणले. बर म्हणला ठीक आहे. म्हणला चिंचचं झाड आहे ना म्हणला. म्हणला हो. चिंचाच्या झाडा प्रत्येक पानाचा म्हणा देवाला म्हणा एक नोट दे म्हणा. चिंचाच्या प्रत्येक पानागणित एक चिंच काय दी शंभराची नोट दे. अरे देवाकडे एवढं असतंय कुठं? अरे मग टाइमपासला काय गेलं म्हणलं. मग म्हणलं ठीक आहे. म्हणलं असं व्हावं म्हणला, चिंचेचे झाड तोडावे, तिची कपाट बनवावे आणि ती पैसे कपाटात ठेवावे आणि त्याच्यात चाव्या माझ्याकडे राहाव्या म्हणलं.
म्हणा तू माग, मला काय मागायचं आहे ते मला. अरे देवाकडे कुठं असते का मला? अरे माग म्हणा, मागायला काय गेलं? तुम्ही दोघं माझे चुलते व्हावं. काय मागितलं? तुम्ही दोघं माझे चुलतं व्हावं, तुम्हा दोघांचं बुडावं आणि सगळं गावाला मला जेवावं. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
वाहिला उद्वेग दुःखाची केवळ, भोगेने ते फळ संचिताची. कारण का शंकर भगवंत ज्या अवतारा पत्नीनं पार्वती मातेने कुठं उडी टाकली? कुठे अग्नीमध्ये उडी टाकली पार्वती मातेने. आणि शंकर भगवंतापाशी आले आणि शंकर भगवंता गणाने सांगितले की तुमच्या पत्नीनं, कारण का दक्ष राजाच्या यज्ञामध्ये तिचा अपमान झाला त्या ठिकाणी, आणि अपमान झाल्यामुळं काय केलं, तिनं अग्नीत उडी टाकली. कुणी सांगितलं? गणाने सांगितलं महाराज. आणि गणाने सांगितल्यानंतर भगवंताने सांगितलं, म्हणले टाकली ना उडी? म्हणले हो, जाऊ म्हणे, पुढलं काम आज मी करतो. काय केलं शंकर भगवंतानी? हो, भजन करे महादेव, आ भजन करे महादेव, भजन करे महादेव, भजन करे महादेव,
भजन करे महादेव, भजन करे महादेव,
आ भजन करे महादेव, भजन करे महादेव, भजन करे महादेव, आ
भजन करे महादेव, भजन करे महादेव,
भजन करे राम पूजे सदा शिव, राम पूजे सदा शिव, हो भजन करे महादेव, भजन करे महादेव, भजन करे महादेव.
पूजे सदा शिव, राम पूजे सदा शिव, भजन करे महादेव, भजन करे महा, भजन करे.
ओ शंकर भगवंत भजन करीत बसले आणि भजन करीत बसल्यानंतर तिकडे काय झालं महाराज, देवाच्या मीटिंगवर मीटिंगी चालू झाल्या. हो, वडापाव खा, मंडळाच्या नावावर टाकून देत ना, काय त्याला भेळ आणा, मंडळ मंडळाच्या नावावर बिल फाडायचं.
आणि नारदाने सांगितलं तुम्ही म्हणजे मिटिंगा घेऊन काही उपयोग होणार नाही, कारण त्या टायमात दैत्य निर्माण झाला त्याचं नाव आहे महाराज. आणि त्याला मारण्यासाठी काय झालं, ते दैत्य इतकं होतं महाराज विचित्र, तारकासूर नावाचा. त्यांनी काय केले, खाल्ले तर हाणलेच हाणले, पण देवाला जाऊन हाणायचं, कारण देवाचं शस्त्र ज्या ह्याला काय होतं लागत नव्हतं, पण ह्याचं शस्त्र त्या देवाला लागायचं. देव रक्तबंबाळ व्हायचे हो, रक्तबंबाळ व्हायचे देव. आणि देव आले ना, देव घरी बायकाला म्हणते ना देवाला वाढ, म्हणजे बोलू का तारकासूरला, ए म्हणजे जेवणच नको म्हणायचे आम्हाला, इतकं बी भरलेलं महाराज, इतकं बी. आणि म्हणायचे वा तुमचा पुरुष, बायका म्हणायच्या कशाला आमची इज्जत घाली, त्या तारकासूरनं लय बेजार केले आम्हाला, लय बेजार केले, इतकं मारलं मारा तारकासूरनं. आणि मारल्यानंतर त्या टायमाला कुणाला पाठवलं, अप्सरा, उर्वशी, मेनका या अप्सरा पाठवल्या. पंधरा पंधरा दिवस नाचू द्या मला, मेकअप लावून पंधरा पंधरा दिवस मेकअप खराब झाला, पण बाबा काय भजनातून उठला, आपल्यासारख्या तास बरोबर कीर्तन थांबणार, टाइम झाला उठायची. हा, ते भगवंत होते शंकर भगवान, लक्षात ठेवा. हा, ते काय बाबा उठला, मेकअप संपलं आणि कुठं आल्या इंद्रापाशी म्हणजे ही माझं खातं म्हणजे तुमच्याकडे घेऊन जा, माझ्याकडे नको. त्यांनी कामाला पाठवलं. कामाने काय केलं, आंब्याच्या झाडावर बसले महाराज, ते काय बाण सोडला, खाड दिवशी काय झालं महाराज, छातीवर भगवंताने डोळे खाड उघडले, तिसरा डोळा उघडला महाराज आणि कामाला जाळून टाकला. कामाची पत्नी रती तिथं आली म्हणजे माझ्या पतीला तुम्ही मारून टाकलं. त्या तिला आशीर्वाद दिला, पुढल्या जन्मामध्ये कृष्ण भगवंताच्या पोटी काय होईल, हा जन्माला येईल आणि तिच्या पोटी तू लग्न करशील. तिचा आशीर्वाद दिला. वेळ नाही सांगायला, तो मी शॉर्टकट मारवले, आता लक्षात घ्या. आणि त्या टायमा सांगितल्यानंतर ह्या बाबाला उठवायचंच कोणी हा प्रश्न पडला ना देवाच्या मिटिंगी, ब्रह्मदेवाच्या. मग ब्रह्मदेव निघाले, बघितलं पाठीमाग राग बघितल्या बघितल्या ब्रह्मदेवाचे डोळे फिरायला लागले लगेच महाराज. आता काय खरं नाही म्हणले आपण, पण ह्या बाबाला उठवायचं कसं हा प्रश्न पडला ना. आता मला तुम्ही सांगा, शंकर भगवान कुणाचं नाम घेत होते? बोलत चला, बोलत चला, बोलत चला. तुम्ही आम्ही खेळी मिळी सदा गदारोळे आनंदे.
गदारोळे आनंदे
कारण कोणाचं करायचे भजन?
रामच
हरे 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 मंत्र हा शिवाचा. हा, रामाचं भजन करत होते आणि रामाने त्याला उठवलं आणि ब्रह्मदेव होते म्हणजे काय हे केलं, म्हणजे माझं नाही म्हणजे काम ह्यांचं ह्यांचं. त्याला वाटलं ना मला जाळून टाकेल, ह्यांचं म्हणजे काम आहे, माझं काम नाही. म्हणजे ठीक आहे. म्हणजे का म्हणले का कोरोना झाला, करोनामध्ये कोणाचे लग्न झाले नाही आणि नाचायला का आपल्याला मिळालं नाही. शंकर भगवान म्हणे करा लग्न, मला बी म्हणले तपश्चर्या करून बारा वर्ष तपश्चर्या करतोय, म्हणजे मला नाचायला मिळालं नाही, करा लग्न. देवा लग्न करायचंय पण पण काय तुमचंच करायचं. अरे म्हणलं मला बायको कोण देणार आहे? म्हणजे सगळी बायको बघितलेली आहे, नवरी अंगा म्हणजे नारद गेलेले आहेत, हिमालयाची मुलगी म्हणले कोण? पार्वती माता. ती आणायला गेले म्हणजे सगळं सांगितलं. ठीक आहे ठीक आहे म्हणले करू. आणि निघाले महाराज. आणि ह्या देवते नाही ब्रह्मदेव विष्णुदेव, काय यांचं मेकअप, काय कपडे, काय यांचे भगवंताचे काय कपडे होते? गरजे चर्म व्याघ्रांबर हो,
गज शर्म व्याघ्रांबर हो, गज शर्म
कंठी शोभे वासुकी हार,
गज शर्म.
हो. भगवंताचे मेकअप काय? वाघाचा चामडा अंगाला. एकदा पार्वती माता काय म्हणले सांगू तुम्हाला मी. म्हणजे सगळ्या देवानी म्हणले वैकुंठामध्ये म्हणले काय ती घर आहे ती दार आहे सगळे, आपल्याला कायच नाही. भगवंत म्हणले मसणवाट्यातच बरं आहे आपल्याला. म्हणजे का कुणी अतिक्रम करत म्हणून भगवंत काय कुणी अतिक्रम आणि त्या ते सांगितलं मला भगवंतानी मेकअप केलं महाराज. दागिना कुठला होता? हा हा ओळ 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 घालणार दागिना. निघाले भगवान कशावर बसून? हा नंदीवर बसून निघाले महाराज भगवान. हो आता ही म्हणले काय ह्याचा ही नवरदेव आहे म्हणले, ह्याने कितीच म्हणजे नटायला पाहिजे. हा उद्या म्हणले आपला अवघड आहे इथं. आणि असं म्हणून त्यांनी काय केलं महाराज, सगळे देव म्हणले चला म्हणजे पुढे आपली इज्जत आहे. काय सांगितलं? आपली इज्जत आहे म्हणजे पुढे चला. की बाबा कसा निघाला? निघाले ना महाराज. हिमालयाचा लक्षात ठेवा, हिमालयाचा मेवना भाऊ स्वागताध्यक्ष होता. इंद्रदेव आल्या आल्या म्हणजे तुम्हीच का नवरदेव? मी नाही.
मी वराडे आहे. बसा जेवायला थोड्या वेळाने जाता. काय सांगितलं? पुन्हा विष्णू भगवंत आले, नवरदेव तुम्हीच का? नाही म्हणे वराडी, बसा जेवायला. आता आतमध्ये जाऊ थोड्या वेळ. नंतर ब्रह्मदेव आले, तुम्हीच का नवरदेव? मी नाही म्हणले, आम्ही वराडी, बसा जेवायला. ही ब्रह्मदेव पण बोंबललं ना मधीच, म्हणा गप्पा गप्पा हा ना, नवरदेव जर पाहिला पत पत्रवळ्याचं ओढून घेतली म्हणजे आपल्या. काय सांगितलं? पत्रवळ्या ओढून घेतली आपल्या खाल्या, हाणून घे पटापट अगोदर म्हणले. आणि शंकर भगवंतांनी सांगितलं, हो, आणि शंकर भगवंतांनी सांगितल्यानंतर त्यावेळेस काय झालं? विठाला विठाला.
विठाला.
हो, शंकर भगवंतांनी गणाला सांगितलं, अरे कुठे गेले वराडी? म्हणजे सगळेच गेले. शंकर भगवंतांनी काय केलं? भूते वेताळे नाचते,
भूते वेताळे नाचते,
भूते वेताळे नाचते,
भूते वेताळे नाचते,
हर्षयुक्त उमापते, हर्षयुक्त उमापते.
हर्ष उमापती, हर्ष उमापती, हर्ष हर्ष
हो. आणि शंकर भगवंतांनी म्हणजे अरे कुठे गेले वराडी? गेले की म्हणजे मग पुढे ही सगळी भूत गोळा केली. मला कोण हा ट्रक खाली गेलेलं, फाश्या घेतलेले, पाण्यात बुडून मेलेले, ही सगळे गोळा केले भगवंताने. आणि निघाले नाचा, भूते वेताळे नाचती हर्षयुक्त उमापती. निघाले महाराज. आणि जमिनीची धूळ आकाशाला गेली. म्हणले वा वा, म्हणले काय हिमालयाला म्हणले जावाई मिळाला, म्हणले वा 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 वा. आणि तेवढ्यात काय झालं महाराज, वाजंत्री आली. आणि वाजंत्री आल्यानंतर ही पाहिला बाबा बघितल्या बघितल्या त्या पिपाणी एकाच्या कानात एक चालल्या, पडलेले डोळे पांढरे कडून. गणाला विचारलं, अरे ते वाजवीत काय येत नाही, ह्यांची टाईल आहे म्हणजे एक नवीन. काय सांगितलं? त्यांची टाईल आहे नवीन. हो. आणि भगवंतानी विचार केला, काय विचार केला, ही जर भूतावळ घेऊन जर मी सुखसागर मध्ये गेलो तर आम्हाला कोणी जीव वाटणार
नाही.
त्यांना सांगितलं म्हणजे काय करा तुम्ही सगळे इथं बसा, वाघमारे महाराज कीर्तन होऊ द्या, कीर्तन झालं तर आम्ही काय जेवण तुम्हाला तिथे घेऊन येऊ, असं सांगितलं. ठीक आहे म्हणजे. आणि मागच्या दाराहून आले महाराज, ती काय त्या ओवाळण्यासाठी, काय काय तिला ओवाळण्यासाठी, हा हा ती घेऊन बघितली महाराज, तिनं बघितल्या बघितल्यास शंकर भगवंत पाहिल्या पाहिल्यास मला खाली पडली ना अरे म्हणजे उचला हिला, उचला आज्ञा. आणि नेल्यानंतर महाराज ब्राह्मण काकाला सांगितलं, ब्राह्मण काका बघितला महाराज, काय बघितला? मणी बघितला शंकर भगवंताचा. पाटा साईड ब्राह्मण काका पळून गेला. हिमालयानं सांगितलं, तुम्ही आमची काय आहेत? ब्राह्मण काका आहेत, म्हणजे एवढं लग्न लावा. म्हणजे सगळ्या अक्षय दिला का? अक्षय सगळ्या मिळाला?
हो, मिळाल्या
अक्षयदा अक्षय सगळ्याला मिळाला का?
मिळाल्या.
आणि त्यांनी काय सांगितलं? डागल्या बाले गप्प बस म्हणून सांग.
शुभमंगल सावधान.
सावधान.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं चिंतितं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो जनसंस्थिते गणपती कुर्या सदा मंगल.
लेण्याद्री. शुभमंगल सावधान. गंगा सिंधू. आवाज दे ना जरा, आवाज बंद करताय का?
हा
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलयू समुद्र सहिता कुर्या सदा मंगल शुभमंगल.
झालं लग्न. आयार माझ्याकडे द्या आणि जेवायला निगडीच्या घरी जा, लक्षात ठेवा. झाला विठाला. अशाप्रमाणे शंकर भगवंताचं लग्न लागलं गेलं महाराज. आणि त्या नरकासुराचा नाश झाला. म्हणून त्या संतांचा भजन करू. ठोबार कुमार
कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार कुमार. तीन चरणाचा आपण विचार केलेला आहे, म्हणून माझे तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणा सांगतात.
तुका.